सरकार मराठा आरक्षणासंदर्भात आणखी किती बळी घेणार? आज आमच्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील देवशिंगा या गावचे सुपुत्र हे सतत मराठा आरक्षणासाठी लढा देत होते. प्रत्येक आंदोलनात सहभागी होऊन मनोजदादा जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून म्हणलं तरी चालेल, आंदोलनात उतरत होते. आज 24 वर्षाचा आमचा मराठा तरुण आरक्षणासाठी बलिदान देतो. आणखी किती बळी घेणार आहे सरकार? आज जर परिस्थिती बघितली, एकुलता एक मुलगा होता, त्याला 2 महिन्याचं, 2 वर्षाचं बाळ आहे. सरकारनं आणखीन किती मराठ्यांच्या तरुणांचा बळी घेणार हे आज आम्हाला सरकारला विचारायचं आहे. सरकारने तात्काळ सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करून हा प्रश्न मिटवावा, अन्यथा महाराष्ट्रात अशा जे काय आत्महत्या होतील याला सरकार जबाबदार राहील असं मला आज या ठिकाणी सांगायचं आहे. आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आज आम्ही योगेश जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.